नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर घेऊन आलो आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेतील एक नोकरीची नवीन जाहिरात. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यांच्या आस्थापनेवर स्टाफ नर्स, फार्मासिस्ट आणि मेडिकल ऑफिसर या संवर्गाची रिक्त पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर या सर्व पदांकरता तुमची कोणतीही लेखी एक्झाम घेतली जाणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या टक्केवारीनुसार तुमची येथे निवड केली जाणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा तीस हजार ते नव्वद हजार रुपये पर्यंत पगार मिळणार आहे. अर्हताधारक व इच्छुक उमेदवारांनी दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी अकरा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचे आहेत. तर ऑनलाईन अर्ज हा कुठे आणि कसा भरायचा आहे ते आपण बघू. तर इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रांचं स्क्रीनवर दिलेल्या या गुगल लिंकद्वारे जाऊन ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला अपॉइंटमेंटची ऑर्डर ही ईमेलद्वारेच करून देण्यात येणार आहे, त्यामुळे व्हॅलिड ईमेल I D अर्जामध्ये नमूद करा. तसेच दूरध्वनीद्वारे कोणतीही माहिती तुम्हाला कळवण्यात येणार नाही. आता अर्ज कधी, कुठे आणि कसा भरायचा आहे ते आपण बघितले. आता यानंतर या पदांकरता तुम्हाला वेतन किती मिळणार आहे ते आपण बघू. तर वैद्यकीय अधिकारी म्हणजेच मेडिकल ऑफिसर या पदावर तुमची निवड झाली तर तुम्हाला दरमहा नव्वद हजार रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर परिचारिका म्हणजेच स्टाफ नर्स या पदावर तुमची निवड झाली तर तुम्हाला तीस हजार रुपये पगार मिळणार आहे. आणि औषध निर्माता म्हणजेच फार्मासिस्ट या पदावर तुमची निवड झाली तर तुम्हाला वीस हजार रुपये पगार मिळणार आहे. यानंतर सदर पदांची शैक्षणिक अर्हता जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदांच्या जाहिरातीची पीडीएफ फाईल आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर वैद्यकीय अधिकारी या पदांकरता उमेदवारांकडे मान्यता प्राप्त विद्यापीठाची एमबीबीएस ही पदवी असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार हे महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलचे नोंदणीकृत असावेत आणि उमेदवारास संगणक विषयक ज्ञान असणे आवश्यक आहे. यानंतर परिचारिका या पदाकरता उमेदवार हे मान्यता प्राप्त मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवार हे जनरल नर्सिंग आणि मिडवायफरी डिप्लोमा धारक तीन किंवा साडेतीन वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण केलेले असावेत. त्यानंतर उमेदवार महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिल कडून नोंदणीकृत असावेत आणि नोंदणीचे नूतनीकरण केलेले असावेत. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा उच्चतम परीक्षेत म्हणजेच दहावी किंवा बारावी मध्ये किमान पन्नास गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावेत आणि उमेदवार हे संगणक विषयक M S C I T किंवा अन्य संबंधित प्रमाणपत्र धारक असावेत.
यानंतर औषध निर्माता या पदाकरता उमेदवार हे राज्य शासनाच्या तंत्र शिक्षण मंडळाची फार्मसी मधील पदविका किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदविका किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची फार्मसी मधील पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच पदवीस प्राधान्य देण्यात येणार आहे. यानंतर उमेदवार हे महाराष्ट्र राज्य फार्मसी कौन्सिलकडे नोंदणीकृत असावेत आणि उमेदवार हे संगणक विषयक M S C I T किंवा अन्य संबंधित प्रमाणपत्र धारक असावेत. यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा उच्चतम परीक्षेत म्हणजेच दहावी किंवा बारावी मध्ये किमान पन्नास गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावेत. यानंतर सदर पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर वैद्यकीय अधिकारी या पदाकरता उमेदवारांचे वय वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सत्तर वर्षांपेक्षा जास्त असता कामा नये. त्यानंतर परिचारिका व औषध निर्माता या पदांकरता उमेदवारांचे वय वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त असता कामा नये. एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की यापूर्वी जर उमेदवारांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणि पॉलिक्लिनिक व डायग्नोस्टिक केंद्र येथे काम केलेले असेल तर अशा उमेदवारांना अधिकचे गुण दिले जाणार आहेत. त्यामुळे कागदपत्र पडताळणी करताना संबंधित विभागाच्या एमओएच यांनी दिलेल्या एक्सपिरियन्स सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरिता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.